नमस्कार, SS Bhagyashri चॅनलवर आपले स्वागत आहे. आपण आज मकर संक्रांतीविषयी बोलणार आहोत. त्याआधी तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला हे वाक्य ऐकलं की मकर संक्रांतीचा सण साजरा केल्यासारखा वाटतो. मकर संक्रांत हा सण महिलांचा सर्वात आवडता सण आहे, कारण हा सण सौभाग्याचा सण मानला जातो. आज आपण या व्हिडिओमध्ये कोणती साडी घालू नये आणि कोणती साडी घालावी, कोणत्या रंगाच्या बांगड्या घालाव्यात याविषयी पाहणार आहोत. चला तर मग पाहूया. त्याआधी चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. यावर्षी संक्रांत 14 जानेवारीला आलेली आहे. पौष महिन्यात जेव्हा सूर्य मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा हा सण मकर संक्रांत म्हणून साजरी केली जाते.
हा सण महिलांसाठी खूप महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी हळदी कुंकवाला विशेष महत्त्व आहे. याच दिवशी स्त्रियांना प्रश्न पडतो की कोणत्या रंगाची साडी नेसावी की कोणत्या रंगाची नेसू नये. रंगामध्ये काही रंग सकारात्मक असतात तर काही रंग नकारात्मक असतात.
नात्यामध्ये एकमेकातील गोडवा वाढला जातो व सर्वजण एकमेकांना तिळगुळ देऊन आनंद साजरा करतात.
संक्रांतीपासूनच वातावरणातील थंडीही हळूहळू कमी होते व दिवस मोठा होत जातो आणि रात्र छोटी होत जाते, कारण मकर संक्रांतीच्या आधी दिवस छोटा असतो व रात्र मोठी असते. पौष महिन्यापासून सूर्य हा पूर्वेला उगवतो, परंतु त्याचा कल उत्तरेला झुकलेला दिसतो. या दिवसापासूनच सूर्याचे उत्तरायण सुरू होते.
मकर संक्रांती दिवशी स्त्रियांनी कोणत्या रंगाची साडी घालावी, त्यामध्ये हिरवा रंग हा सौभाग्याचं प्रतीक मानलं जातं. जर तुमच्याकडे हिरव्या रंगाची साडी असेल तर तुम्ही तीच साडी मकर संक्रांतीला अवश्य परिधान करा. दुसरा रंग म्हणजे गुलाबी रंग. गुलाबी रंग हा प्रेमाचा रंग मानला जातो. गुलाबी रंग हा प्रत्येक स्त्रीला आवडतो. पिवळा रंग हा सौभाग्याचं दुसरं प्रतीक मानलं जातं. पिवळा रंग हा भगवान विष्णूचा आवडता रंग आहे. हा रंग परिधान केल्याने भगवान विष्णूचा आशीर्वाद मिळतो.
लाल रंगाची साडी तुम्ही परिधान करू शकता. लाल रंगाचे हे खूप महत्त्व आहे. कुंकवाचा रंग लाल असतो, तो सौभाग्याचं पहिलं प्रतीक मानलं जातं. दुसरं प्रतीक हळद. असेच वेगवेगळ्या प्रकारची कलर म्हणजेच केशरी कलर असे वेगवेगळे कलर तुम्ही परिधान करू शकता. परंतु संक्रांतीने कोणत्या रंगाची साडी घातलेली आहे ती तो रंग आपणाला परिधान करायचा नाही. 2025मध्ये संक्रांत पिवळ्या रंगावर आलेली आहे, त्यामुळे पिवळ्या रंगाची साडी चुकूनही नेसायची नाही. संक्रांतीला आवर्जून काळ्या रंगाची साडी घातली जाते, परंतु हिंदू धर्मामध्ये काळा रंग हा अशुभ मानला जातो, पण आपणाला पिवळ्या रंगाची साडी नेसायची नाही. संक्रांती दिवशी तुम्ही काळ्या रंगाची साडी घालू शकता. आता आपणाला बांगड्यामध्ये कोणत्या रंगाच्या बांगड्या घालायच्या आहेत, तर हिरव्या रंगाच्या बांगड्या घालायच्या आहेत, कारण हिरवा रंगाच्या बांगड्या हे सौभाग्याचे प्रतीक आहे. या बांगड्या घालताना एका हातात 6 व दुसऱ्या हातात 7 असं घालायच्या आहेत. संक्रांतीच्या दिवशी आपणाला काचेच्याच बांगड्या घालायच्या आहेत. संक्रांतीच्या दिवशी आपण काचेच्या बांगड्या भरतो. बांगड्या भरल्यानंतर आपणाला लाखेचा चुडा घालायचा असतो. याला खूप महत्त्व आहे. याने आपले सौभाग्य वाढते आणि चुडा हा एक सौभाग्याचं प्रतीक मानलं जातं. या व्हिडिओमध्ये संक्रांतीविषयी बरीच माहिती सांगितली आहे. व्हिडिओ कसा वाटला हा कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.